बघा, त्या ठिकाणी सुद्धा एक चुरशीचा सामना आपल्याला पाहायला मिळतोय. जीवन सर, त्या ठिकाणी आपण जायचं आहे मैदान क्रमांक 2 वर. एक आटातटीचा सामना. उंबरवाडी हा संघ एक नामवंत संघ आणि एक नावाजलेला संघ देखील आहे. बघूया, आपण बघणारच आहोत एक मैदान क्रमांक 2 वर.
खऱ्या अर्थानं बघा, ग्राउंड क्रमांक 2चा सामना आटातटीचा होईल यामध्ये मात्र शंका नाहीये, कारण दोन्ही संघ देखील बलाढ्य आहेत. एका साईडला विचार केला तर उंबरवाडी संघ आणि दुसऱ्या साईडला विचार केला तर खालापूर तालुक्यातील एक दादा संघ अर्थात करमेली संघ. दोन्ही संघाचा विचार केला तर दोन्ही संघ देखील खूप बलाढ्य आहे. दोन्ही संघाच्या दरम्यान जर विचार केला ना शशी सर, तर दोन्ही संघाच्या संघामध्ये खेळाडू वृत्ती आहे आणि या ठिकाणी पाहायला गेला तर चांगली रायडिंग देखील पाहायला मिळाली. एक गुण मिळाला करमेली संघाला.
सांगितल्याप्रमाणे सुंदर अशी या ठिकाणी आपल्याला एक चढाई बघायला मिळाली करमेळी संघाकडून.
अगदी बरोबर की सकाळचं क्षेत्र आहे आणि सकाळच्या क्षेत्रामध्ये जणू रात्र होती आणि रात्रीच्या सुमारास क्रिकेटचा सामना देखील आपल्याला रोमांचक पाहायला मिळाला आणि तसंच या ठिकाणी देखील सकाळचं क्षेत्र एक रोमांचक, एक बलाढ्य लढतीमध्ये आपल्याला ही शुभ सकाळ पाहायला मिळते, यामध्ये मात्र शंका नाहीये, कारण दोन्ही संघ, उंबरवाडी संघ एक बलाढ्य संघ, करमेळी संघ तितक्या
चला साहेब, त्या समोरचे जे प्रेक्षक वर्ग आहे ते बाजूला व्हायचे, समोरचे प्रेक्षक वर्ग.
अगदी बरोबर.
व्हॉलेंटियर, व्हॉलेंटियर, दोन सर बाजूला करून घ्या.
आपण आहात मायबाप, आपण
थोडं बाजूला व्हायचंय.
बघा, समोर व्यासपीठ आहे. थोड्याच वेळात व्यासपीठावर प्रमुख पाहुणे येतील, यामध्ये मात्र शंका नाहीये. बघा, आयोजकांना विनंती करेन, लक्ष्मण दादा आपण असाल तर आपण जी गर्दी आहे ना ती आपण आटोपायची आहे.
व्हॉलेंटियर, आपण गर्दी जी कमी करायची, समोरची जी गर्दी आहे समोरची ती जरा कमी करायची आहे. समोर दिसते ती ग्राउंडच्या शेजारी.
मला वाटते सामना हा बरोबरीचा सुटला आहे. मैदान क्रमांक 1 वर समान गुणावर सुंदर असा सामना, आटातटीचा सामना. जीवन सर या ठिकाणी सामना बघाल तर बघा या ठिकाणी मैदान क्रमांक सुंदर सामना, एक समान गुणावर सामना आपल्याला पाहायला मिळतोय. सर्व प्रेक्षक जीवन सर आपण त्वरित हात जोडून विनंती, जीवन सर आपण स्वतः या ठिकाणी समोरची समालोचन कक्षामध्ये बोलून आपण या ठिकाणी प्रेक्षक वर्ग बसून खाली बसून घ्यायचंय. सर्वांना दिसायला पाहिजे असे सर्वांनी खाली बसून घ्या, आरामात बसा. आणि मैदान क्रमांक या ठिकाणी चांगली आखणी करून घ्या ग्राउंडची, कारण हे शेवटचे सर्व सामने आटातटीचे सामने आणि शेवटच्या टप्प्यातील सामने आहेत. नंदू कडाळे आपले मित्र यांच्या संघाने सुद्धा चांगला असा एक तब्बल 8 मध्ये प्रवेश केलेला आहे. चला पंच 2 मिनिटं नावं घ्यायचे, ते नावं लिहून घेतात. सामना बरोबरीचा सुटला गेलेला आहे. मैदान क्रमांक 1 वर सामना सुटलेला आहे, एक बरोबरीचा सुटला आहे.
नक्कीच शशी सर, दोन्ही संघ या ठिकाणी पाहायला गेलं तर नवतरुणाचा संघ आहे आणि दोन्ही संघामध्ये हे नवतरुणाचा भरणा पाहायला मिळतोय आणि दोन्ही संघाला ठाऊक आहे की सुपर 8 मध्ये जायचंय, परंतु दोन्ही संघाच्या दरम्यान कोणताही एक संघ जाऊ शकेल, परंतु दोन्ही संघ या ठिकाणी हार मानण्यास तयार नाहीये. कारण मिरसुलवाडी संघ देखील इरादा स्पष्ट करतो, हम भी किसी से कम नाहीये, आम्ही देखील या स्पर्धेसाठी आलोय आणि आमच्या समोर रखरखत्या या चमचमत्या ट्रॉफ्या दिसत आहेत, तर आम्ही देखील या मैदानाचा खेळ कसा सोडू. आणि पाहायला गेलं तर नवसुचीवाडी हा संघ देखील इरादा स्पष्ट करतो, बारी बारी सबको बारी, पहिले तुम्हारी अब हमारी, असा इरादा स्पष्ट करतो. कारण आम्ही देखील आमच्या समोर देखील चमचमत्या ट्रॉफ्या आहेत आणि आम्ही देखील आमच्या डोळ्याने दिसणाऱ्या या ट्रॉफ्यावर आम्ही आमच्या डोळ्यावर पट्टी कशी लावू.
सुंदर असा या ठिकाणी आपल्याला 2 नंबर जर्सी असलेला एक मूर्ती लहान पण कीर्तिमान, चांगली अशी चढाई, डावा आणि उजव्या कोपऱ्यामधून आणि सुंदर अशी पकड आणि सुंदर असा अँकल होल्ड
सामना संपायला शेवटचे 5 मिनिटं.
म्हटलं जाते चौडा पकड. आणि मला वाटतंय एका गुणाची कमाई नरसिंहवाडी या संघाला.
अरे
सुंदर असा खूप प्रयत्न होता आणि मला वाटतंय पंच देतील. पंचांचं लक्ष आहे. मिड लाईनला टच होण्यासाठी थोडस फक्त बाकी होतं मिड लाईनला.
सामना संपायला शेवटचे 4 मिनिटं. Last 4 minute, last 4 minute.
खूप सुंदर असा प्रयत्न होता रवी यांचा. चांगला असं एक गुण प्राप्त केलेला आहे आणि
बाहेर आहे रे.
पंचांचा निर्णय अंतिम राहील मला वाटतंय. या दोन्ही संघाने आपापला संघ घेऊन मैदान क्रमांक 1 वर हजर राहायचंय.
अतिशय सुंदर असा सामना या ठिकाणी पाहायला मिळतोय. नवसूची वाडे बनाम मेडसुल वाडे.
सामना संपायला शेवटचे 2 मिनिटं, लास्ट 2 मिनिट.
बरोबर, सगळ्याचे कानात थुका, पण ते एकमेकांच्या मानाला झोंबू नका. लास्ट रेड आणि वापस रेटाल तर सगळ्यांना जागा करा. कारण शेवटची रेड आहे ही नवसूची वाडीची.
गोल्डन जीवन सर, गोल्डन रेड का?
हा, अजून वली सुट्टी आहेच आपली. मग आहे आपला जयराम. जोपर्यंत जयराम सर मैदानाच्या आतमध्ये आहेत ना.
आपल्याला एक आटातटीचा सामना अजूनपर्यंत समाप्त झालेला नाही जीवन सर.
बघा, या ठिकाणी पाहायला गेलं तर सर्व प्रेक्षकांच्या देखील या ठिकाणी मनं जिंकले गेले आहेत या स्पर्धेनं. या पाहायला गेलं तर ग्राउंड क्रमांक 1 वर जो चालू सामना एका साईडला विचार केला तर मेडसूल पाडे आणि दुसऱ्या साईडला विचार केला तर नवसोची पाडे. सुपर. या ठिकाणी पाहायला गेलं तर सामना टाय झाला होता. त्यानंतर 5-5 रेड देण्यात आले, त्यामध्ये देखील सामना बरोबरीच सुटला. आणि पाहूया आमचे जयराम या ठिकाणी आहेत. या ठिकाणी
आता गोल्डन गोल्डन रेड साठी जीवन सर गोल्डन रेड, आता शेवटची रेड बघा.
नक्कीच या ठिकाणी गोल्डन रेड आणि या गोल्डन रेड साठी मात्र दोन्ही पंचांना डोळ्यामध्ये तेल घालावे लागेल. दोन पंच या ठिकाणी आहेत, परंतु मी विनंती करेन अजून एक पंच लागला ना जयराम सर तरी अजून एक पंच घ्या, परंतु हा सामना आणि या सामन्याचा निकाल आमच्यापर्यंत पोहोचवा. बघा गोल्डन रेड या ठिकाणी पाहायला मिळेल.
खूप सुंदर असा सामना, आटाआटीचा सामना.